नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजी साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, काल महिला दिन होता आणि त्यामुळे मला एक व्हिडिओ बनवायचा होता, पण काल वेळ नाही मिळाला, बरीचशी कामं होती त्यामुळे व्हिडिओ नाही करू शकलो. पण डोक्यामध्ये बरेच दिवस झालं माझ्या एक विषय चालू होता आणि ज्याबद्दल मला बोलायचं होतं. कसं माहिती आहे का, मागचे 2-3 महिने झालं आपलं जे संतोष देशमुखांचं जे हत्याकांड झाले आणि तेव्हापासून एक महिला चर्चेत आहेत, त्या म्हणजे AnjaliDamaniya. मला त्या इन्सिडन्स अगोदर त्यांच्याबद्दल जास्त काय माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस त्या न्यूजमध्ये आल्या आणि ज्यावेळेस मी त्यांना जाणून घ्यायला लागलो ना, त्यावेळेस मला असं वाटायला लागलं की यार एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्वापासून आपण एवढे दिवस कसं काय लांब होतो, आपल्याला माहीत कसं काय नव्हतं. म्हणजे मुळात माझा स्वभाव असा आहे की मला बाहेरच्या गोष्टींशी जास्त आवड नाही आहे. जे काही महत्त्वाचं आहे किंवा ज्या मोठमोठ्या गोष्टी घडतात त्या आपसूक माझ्याजवळ येतात, पण इंटरेस्टिंगली मी कुठलीही गोष्ट जाणून घेण्याचा जास्त प्रयत्न नाही करत. माझा संपूर्ण फोकस हा माझ्या आयुष्याबद्दल शिकण्यासाठी, स्वतःला बेटर बनवण्यासाठी असतो. पण हे करत असताना जे काय संतोष देशमुखांचं जे काय किस्सा झाला होता त्यामध्ये ते व्यक्तिमत्व थोडं उभारून आलं, AnjaliDamaniya. म्हणजे मी ज्यावेळेस बघत होतो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मागचे कित्येक वर्ष झालं ते भ्रष्टाचाराच्या विरोधात किंवा जे काय खोट्या गोष्टी आहेत किंवा जे काय समाजामध्ये जे काय चुकीच्या गोष्टी होत आहेत त्या गोष्टींबद्दल त्या लढत आहेत, पण त्यांचा जो निरागसपणा आहे किंवा त्यांची जी संवेदनशीलता आहे त्या गोष्टीला सलाम आहे. कारण एवढं हळवं अंतकरण घेऊन एखादा व्यक्ती एवढ्या सगळ्या गोष्टींच्या समोर जातो, एवढ्या सगळ्या गोष्टींसाठी त्रास करून घेतो, त्यांच्याशी लढतो, त्यांना त्यांच्या चुका दाखवून देतो, पण त्यांचा स्वभाव निरागस असल्यामुळं, संवेदनशील असल्यामुळं किंवा त्यांच्या आतमध्ये ती करुणा असल्यामुळं लोकं त्यांना जास्त गांभीर्याने घेताना दिसत नाही आहेत. लोकं त्यांना सांत्वना देतात, ताई तुमचं काम खूप भारी आहे असं म्हणतात, पण त्यांना सपोर्ट नाहीत करत जास्त प्रमाणामध्ये. आणि मुळात खरी गोष्ट सांगायची झाली ना, ज्यावेळेस अशी लोकं आपले प्रतिनिधी होतील ना त्यावेळेस मग आपल्या भारतामध्ये बदल घडणार आहे. कारण त्यांना ॲक्च्युअलमध्ये समाजासाठी काहीतरी करायचं आहे, त्यांच्या आतमध्ये ती तळमळ आहे जेवढं लढू पाहतायत. इनफॅक्ट त्यांनी 2014 साली एक निवडणूक देखील लढवली होती, पण त्यांना पराभव भेटला त्या ठिकाणी. म्हणजे ते लढतायत सत्यासाठी, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांना जागं करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचा जो स्वभाव आहे अतिशय निरागसतेने ते बोलतात, त्यामुळे लोकं त्यांना जास्त सिरियसली नाहीत घेत. कारण सध्या समाजाची मानसिकता कशी आहे माहिती आहे का, लोकांना असे डॅशिंग लोकं, अहंकारी लोकं, वेड्यात काढणारी लोकं आवडतात, रुबाब झाडणारी लोकं आवडतात. त्यामुळे ही जी निरागस स्वभावाची लोकं असतात ना, ती ज्यावेळेस आपल्यासाठी लढत असतात ना, आपण त्यांना जास्त सिरियसली नाहीत घेत. वा वा खूप छान काम करता, एवढ्या आपण त्यांना शुभेच्छा देतो आणि बाजूला सरकतो, पण त्यांना कधी सपोर्ट नाहीत करत. पण मागचे बरेच दिवस झाले मी AnjaliDamaniya यांना ज्यावेळेस बघतोय त्यावेळेस माझ्या लक्षात येते की त्यांनी काय काय नाही केलं, सगळ्या गोष्टी करून बसल्यात त्या. मुख्यमंत्र्यांना निवेदनं दिलेत, सगळ्यांविषयी याचिका दाखल केलेत, सगळे पुरावे त्यांनी सरकारला प्रोव्हाइड केलेत. म्हणजे त्यांनी सगळं पुराव्यानिशी सरकारला सोपवलंय, तरी पण सरकार त्या गोष्टींविषयी ॲक्शन घेत नाहीये. इनफॅक्ट सगळे जे लोक आहेत ते एकमेकांशी जोडलेले आहेत, आपल्याला वरून वरून दाखवतेत, पण आतमध्ये त्यांचं सगळ्यांचं खूप मोठं कनेक्शन आहे.
ते आपल्याला मूर्खात काढतायत. म्हणजे जे आपले राज्यकर्ते आहेत त्यांना आपल्याशी काही देणे घेणं नाही आहे, त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ साधायचा आहे, त्यांना फक्त राजकीय लोकांचं चांगलं करायचं आहे. सामान्य लोकांना जर त्रास होत असेल तर त्यांना त्यांच्याशी काही देणे घेणं नाही आहे. आणि हे सगळं दिसतंय. आणि एवढं ठामपणे बोलणारी ती जी महिला आहे त्या महिलेला सलाम आहे. आणि ज्यावेळेस मी त्यांना बघत होतो ना, मला असं प्रचंड आनंद वाटला की एवढं असं कोणीतरी लढतंय सत्यासाठी, चांगुलपणासाठी. इनफॅक्ट त्यांना हे देखील कळतंय कुठली लोकं खोटे आहेत, कुठली लोकं खरे आहेत. जर त्यांना लक्षात आले की समोरचा व्यक्ती जगासमोर चांगलं दाखवतोय पण तो आतून करप्ट आहे, तर ते त्या ठिकाणी जायचं टाळतात. त्यामुळे राजकीय लोकांना ह्या गोष्टी आवडत नसतात. त्यांना मान सन्मान पाहिजे असतो, रिस्पेक्ट पाहिजे असतो. त्यांचं कसं असतं, जो आपल्याला किंमत देतो त्याचंच आपण काम करायचं. पण ज्याला आपण किंमत देतो तोच माणूस नालायक असेल तर आपण त्याच्याजवळ कशाला जायचं, हा पण प्रश्न परत खूप मोठा असतो. पण जे लोक लढतात ना त्यांनाच ह्या सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागतात. जे बग्याच्या भूमिकेत असतात, जे हल्ली 99% लोकं आहेत, त्यांना ह्या गोष्टीची काय देणे घेणं नसतं. लढतंय तर लढ, जर जिंकला तर मग तुझा आम्ही जय जयकार करू, नाहीतर मग सॉरी म्हणायचं सगळ्यांनी. मी मध्ये अटल बिहारीजींचं एक भाषण ऐकत होतो, त्यामध्ये त्यांनी सांगितलं प्लासीची ज्यावेळेस लढाई होत होते ना त्यावेळेस खूप कमी लोकं जाऊन लढत होते आणि बाकीचे सगळे लोकं फक्त तमाशा बघत होते की युद्धाचा परिणाम काय होतोय. म्हणजे आपल्यासाठी जे लोकं लढतायत त्यांना आपण कधी सपोर्ट नाहीत करत. आपण फक्त बघत असतो की परिणाम काय होतोय, हा जिवंत राहतोय का नाही, जर राहिला तर मग आपण याचा जय जयकार करू, नाही राहिला तर मग विषय सोडून देऊ. म्हणजे लोकांच्या आतमध्ये गुलामी एवढे ठासून ठासून भरले ना, त्यांच्याविषयी जर कोण लढायला देखील आला ना त्यांना ते सहन नाही होत. आणि आपल्या महाराष्ट्राचं आजचं वास्तव आहे, लोकांना त्यांच्याबद्दल लढणारी लोकं नको आहेत. जोही लढायला येतो ना त्यांना लढ म्हणतात, पण त्यांना कोण सपोर्ट नाही करत. इनफॅक्ट लोकांना माहीत असतं की हा आपल्यासाठी लढतोय, आपल्यासाठी मैदानात उतरलाय, पण आपण त्यालाच लाथ घालतो. आणि इनफॅक्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला खरा कोण आणि खोटं कोण ह्याच्यातला फरक नाही कळत. जे लोक प्रदर्शन करतात, स्वार्थासाठी पुढे येतात, त्या लोकांना आपण सपोर्ट करतो. पण जे ॲक्च्युअलमध्ये निस्वार्थी लोक आहेत, म्हणजे आपल्या कल्याणासाठी लढत आहेत निरागसतेनं, प्रामाणिकपणानं, त्यांना आपण सपोर्ट नाही करत. त्यामुळे आपण आपली माती करून घेतोय, त्या लोकांना काय फरक नाही पडत. पण शेवटी मला AnjaliDamaniya ज्या पद्धतीने लढत आहेत, त्यांच्यामध्ये जे गट्स आहेत त्याबद्दल मला खूप हेवा वाटला, खूप आनंद वाटला की असे व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये आहेत जे सत्यासाठी लढत आहेत. त्यामुळे हा जो महिला दिन आहे ना, मी त्यांना अर्पण करतोय. आणि अशा महिला आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर निर्माण व्हाव्या, ज्या सत्यासाठी ज्यांनी आवाज उठवावा, सत्यासाठी काम करावं. किती निरागसपणे त्या रडत होत्या परवा दिवशी मी बघत होतो. म्हणजे लोकांना अजिबात ते भावनाच राहिलेल्या नाही आहेत, निष्ठूर झालेले आहेत लोक. समोरच्याच्या घरामध्ये एखादा माणूस जातोय तरी लोकांना त्याची अजिबात दखल घेतली जात नाही आहे. आणि ज्या लोकांशी आपला स्वार्थ जोडला आहे अशा लोकांना VIP दर्जाच्या ट्रीटमेंट पुरवल्या जात आहेत. आणि जो गरीब आहे, ज्याच्यावर शोषण होतं आहे, त्याची कोणी दखल घेत नाही आहे. आणि हे जे महाराष्ट्राचं जे चित्र आहे त्याबद्दल जे बोललं जातं आहे ते ऐकून फार वाईट वाटतं. पण माझी सगळ्यांना एक विनंती आहे की कृपया अशा गोष्टी समजून घ्या, जे खरं आहे त्याला साथ द्या.
आणि जी लोकं अशी आहेत जे आपल्यासाठी लढत आहेत त्यांना खरंच सपोर्ट करा, तरच आपल्या महाराष्ट्रामध्ये बदल घडेल आणि जे आपले शिवरायांचं जे काही स्वराज्य आहे ते पुन्हा एकदा परत यायला वेळ नाही लागणार. नंतर ही जी माजलेली लोकं आहेत ती आणखी मोठे होतील, आणखी आपलं शोषण करतील, आणखी आपल्यावर अन्याय करतील आणि आपण फक्त बघत राहू. आता सध्या जो काही एक व्यक्ती ट्रेंड होतोय खोक्याभाई नावाचा, त्याचे जे काही तुम्ही व्हिडिओज बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारची मानसिकता समाजामध्ये वाढत चालली आणि कुणाला आपण पाठबळ देतोय, कुणाला आपण उचलून धरतोय. आणि अशी जर लोकं आपले प्रतिनिधी झाले, जर आपण त्यांना निवडून दिलं तर आपलं काय कल्याण होणार आहे, आपल्या महाराष्ट्राचं काय कल्याण होणार आहे. त्या व्यक्तीनं ज्या पद्धतीनं भाषण केले शाळेमध्ये जाऊन, काय संस्कार पेरत होता तो लहान मुलांमध्ये, सगळ्यांनी बघितलंय. इनफॅक्ट अशा भरपूर गोष्टी सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत ज्या आपल्याला डोळ्यांनी माहीत आहेत की हे सगळं चुकीचं आहे, पण आपण बघायची भूमिका घेतोय, लढण्यासाठी आपण सज्ज नाही आहोत. पण त्या महिला असून देखील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लढत आहेत, सगळ्यांना सामोरे जात आहेत, मुख्यमंत्र्यापासून ते आमदार खासदार सगळ्यांसोबत त्या लढत आहेत, सगळ्यांचे जे काय काळे कारनामे आहेत ते उघड आणतायत, त्यांचे पुरावे सोशल मीडियावर सादर करतायत, पण कोणालाही दखल घेण्यासाठी वेळ नाही आहे, त्यामुळे वाईट वाटतंय. शेवटी अंजलीताईंना माझा सलाम आहे, त्यांचं कार्य खूप महान आहे आणि अशाच महिला आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर जन्माला याव्या अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आजचा जो महिला दिन आहे मी त्यांच्या चरणी अर्पण करतो. अशाच महिला आपल्या महाराष्ट्राला अभिप्रेत आहेत आणि हेच महाराजांचं स्वप्न आहे, एवढंच सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.